गुळवेल, अमृता या नावाने प्रसिद्ध असलेली, गिलोय या नावाने प्रसिद्ध असलेली ही वनस्पती वेल स्वरूपातली ही आयुर्वेदामध्ये अमृताच्या गुणांनी युक्त असणारी अशी आहे. विविध प्रकारचे वातविकार, वातरक्त, सांध्यांचे विकार, ज्या लोकांची रोगप्रतिकारक शक्ती क्षीण झालेली आहे, जुनाट ताप अंगामध्ये अगदी मुरून राहिलेला आहे, अंगात कडकी आहे, अशा विविध लोकांना ह्या गुळवेलीचा वापर आम्ही चिकित्सेमध्ये करत असतो. आणि आत्ता ह्या गुळवेलीचा संग्रह करण्यासाठी अतिशय उत्तम काळ आहे. तर या अशा गुळवेलीचे असे तुकडे करून वाळवून ठेवून मग त्याचं चूर्ण करणे, काढा करणे अशा अनेक गोष्टींसाठी याचा उपयोग केला जातो. अनेक लोकांना विविध स्रोतसांमध्ये अवरोध असतो, रक्ताची गुठळी होणे, मग त्यामुळे पुढचं वहन बिघडणे, मेंदूमध्ये रक्तपुरवठा चांगला न झाल्यामुळे अनेक प्रकारची लक्षणं निर्माण होतात. या सगळ्या अशा अवस्थांमध्ये किंवा पायाच्या वेन्समध्ये किंवा आर्टरीजमध्ये अनेक लोकांना रक्तवाहिनीमध्ये रक्ताच्या गुठळ्या निर्माण होतात. तर आयुर्वेदामध्ये काही अशी गुळवेलीसारखी द्रव्य सांगितलेली आहेत की जी रक्ताची गुठळी ही तिच्या उष्ण गुणधर्मांनी विरघळवण्यासाठी म्हणून तिचा वापर हा ग्रंथांमध्ये वर्णन केलेला आहे आणि आम्ही आमच्या चिकित्सेमध्ये तिचा भरपूर प्रमाणामध्ये वापर करत असतो. यकृताचं आरोग्य अतिशय सुंदर ठेवणारी, पचन चांगलं करणारी आणि एकंदरच प्रतिकारशक्ती चांगली करून रक्ताला सकस सबळ बनवणारी अशी ही गुळवेल वनस्पती ही आपल्या परिसरामध्ये असते. आणि गंमत अशी आहे की आपल्या परिसरामध्येच ज्या वनस्पती असतात त्या आपल्या आरोग्यासाठी हितावह असतात. आपण अगदी ह्या गुळवेलीच्या पासून बनलेलं अमृतारिष्ट किंवा गिलोय घनवटी किंवा अशा प्रकारची प्रॉडक्ट्स लोकांना एखाद्या वेळेस माहिती असतात, पण आपण ह्या गुळवेलीचा एखादा तुकडा चांगला चावून चावून त्याचा जो कडू रस आहे तो जर पोटात गेला तर तो पचनासाठी अतिशय चांगला असतो, आरोग्यासाठी चांगला असतो. आणि आपण अगदी याचा काडी घेऊन दंतधावन विधीसुद्धा यांनी आपण करू शकतो. एकंदर मुखाचं आरोग्य, डोळ्यांसाठी अतिशय छान, रसायन गुणधर्म असणारी, केसांसाठी हितकर, अस्थिधातूला बल देणारी अशी ही सर्वांग सुंदर अशा गुणधर्मांनी युक्त अशी असणारी गुळवेल आपल्या परिसरात असणारी आपण ओळखून तिचा प्राथमिक वापर तर नक्कीच केला पाहिजे आणि आपण एखादा तुकडा पाण्यात टाकून त्याचं थोडंसं कडवट पाणी हे सुद्धा घ्यायला पाहिजे. धन्यवाद.